सरकारच्या माध्यमातून समाजातल्या सगळ्या वर्गांची अपेक्षा पूर्ती करण्याचा प्रयत्न चाललाय. आमच्या लाडक्या बहिणींना आपण मदत करतोय आणि पुढेही करतच राहणार आहे. खरं म्हणजे एक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न चाललाय, लाडक्या बहिणींची मदत बंद होणार, शेतकऱ्यांना दिलेली वीज सवलत ही बंद होणार. मी एकच गोष्ट सांगतो, महिला असतील, शेतकरी असतील, युवा असतील, गरीब असतील, दिव्यांग असतील, समाजातल्या जेवढ्या घटकांकरता योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या सगळ्या योजना आपण पूर्ण करणार आहोत. आणि यासोबत आपण जे काही आपल्या घोषणापत्रामध्ये सांगितलेलं आहे ते देखील पूर्ण करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याची सुरुवात आपण केलेली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत कोणकोणती मोठी विधाने आणि महत्त्वाची विधाने केलेली आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. तर पाहू शकता तुम्ही, सी एम देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना मदत करतोय आणि टिंबटिंब असं शिर्डीमध्ये झालेल्या सभेमध्ये मोठं विधान केलेलं आहे. तर बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथे झालेल्या सभेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी महायुती सरकार लाडकी बहीण योजना बंद करणार असल्याच्या असल्याचे अफवा याचं खंडन केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की यासह प्रत्येक योजना ज्या महिलांसाठी, दलित आणि उपेक्षित लोकांच्या हितासाठी लागू करण्यात आलेल्या आहेत त्या अशाच सुरू राहणार आहेत. तर ही आपल्याला आपल्या लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची महत्त्वाची गोष्ट आहे. लक्षात फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही बंद करणार आहेत अशा जी अफवा उठत आहेत तर त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. तर ही जी योजना आहे ती बंद होणार नाही असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे बाकीचे काय म्हणतात यावर लक्ष देऊ नका. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले आहेत की आम्ही लाडकी बहीण योजना आणि इतर कल्याणकारी योजना बंद करणार असल्याच्या अफवा आहेत, तर मी हे स्पष्ट करू इच्छितो की महिला, दलित आणि उपेक्षित लोकांच्या फायद्यासाठी राबवण्यात येणारी प्रत्येक योजना ही सुरूच राहणार आहे.
सुरूच आहे आणि ती सुरूच राहणार पण आहे. त्यामुळे आमची आश्वासने आमच्या जाहीरनाम्यातही आहेत असं मुख्यमंत्री फडणवीस आहेत. तर लक्षात घ्या, काही राजकारणी जे उठवत आहेत की बाबा लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे, तर ही योजना बंद होणार नसल्याचं आपल्या मुख्यमंत्र्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे. तर शिर्डीमधील सभेमध्ये बोलताना लाडक्या बहिणीबाबत देवेंद्र फडणवीस आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी महत्त्वाचं विधान केलेलं आहे. आमच्या लाडक्या बहिणींना आपण मदत करतोय आणि पुढेही करतच राहणार आहे असे आपले मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. तर लाडक्या बहिणींची मदत बंद होणार नाही, शेतकऱ्यांना दिलेली वीज सवलत बंद होणार असा नेरेटिव्ह पसरण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजेच फडणवीस साहेब म्हणत आहेत की लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे, शेतकऱ्यांना दिलेली वीज सवलत बंद होणार असा नेरेटिव्ह म्हणजेच अशी अफवा पसरत आहेत. तर त्या अफवावर कोणीही लक्ष देऊ नका. तर फडणवीस साहेब सांगत आहेत की महिला, शेतकरी, युवा, गरीब, अल्पसंख्याक, दिव्यांग असतील तसेच समाजातील जेवढ्या घटकांसाठी आम्ही योजना सुरू केल्या आहेत त्या सुरूच राहणार आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज आहे की लाडकी बहीण योजना ही कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही, तर ती सुरूच राहणार आहे. तसेच आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुद्धा ज्या ज्या योजना आहेत त्या देखील बंद होणार नाहीत, त्या देखील सुरूच राहणार आहेत. लाडकी बहीण योजना ही जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आलेली होती. तर या योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे सहा महिने असे सहा महिन्यांचे हप्ते म्हणजेच ह्या सहा महिन्यांचा लाभ आपल्या लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, सहावा महिना जो आहे तो डिसेंबर पंचवीसला पंचवीस डिसेंबरला जमा झालेला आहे. तर पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या रोजी कोणकोणत्या आपल्या लाडक्या बहिणींचा हप्ता जमा झालेला नाही त्यांनी मला लगेच कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो, त्यासाठी मी तुम्हाला योग्य ती माहिती देणार आहे. तर लक्षात घ्या, महत्त्वाचं असं आहे की लाडकी बहीण योजना ही आता ही जानेवारीमधील सातव्या हप्त्याची वाट पाहत आहे. तर जानेवारीमध्ये आपल्या तोंडावर आलेली मकर संक्रांत हा आपला वर्षातील पहिला आणि अतिशय महत्त्वाचा सण आपण मानला जातो. तर त्या सणाच्या त्या सणाचं औचित्य साधून नक्कीच आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सातवा हप्ता देखील जमा करणार आहेत. तर लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता मकर संक्रांतीचं औचित्य साधून चौदा जानेवारीच्या अगोदरच दिला जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की पहिला दोन हजार चोवीसमध्ये तर जुलै दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर त्याची पहिली आणि दुसरी इन्स्टॉलमेंट जुलै आणि ऑगस्ट अशी मिळून चौदा ते सतरा ऑगस्ट दरम्यान आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर एकूण तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तर ते दोन महिन्याचे पैसे आहेत, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दीड हजार जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे दीड हजार असे एकूण तीन हजार रुपये चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दरम्यान आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर आलेले आहेत. तिसरी इन्स्टॉलमेंट म्हणजेच तिसरा हप्ता हा सप्टेंबर महिन्याचा होता, तो पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान आपल्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तसेच चौथी आणि पाचवी इन्स्टॉलमेंट जी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याची आहे ती चार ऑक्टोबर रोजी आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झालेली आहे. एकूण तीन हजार रुपये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे आणि पंधराशे असे एकूण तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि सहावी इन्स्टॉलमेंट आत्ता डिसेंबरमध्ये एक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हे जमा झालेले आहेत. एकूण दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. तर ह्या सहावा हप्ता जो आहे तो कोणाकोणाला मिळालेला नाही त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे.